समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सौ संजीवनी सुहास पुदाले यांची पलूस नगर परिषदेवर नगराध्यक्षपदी भरघोस मतांनी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक परशुराम आप्पा शिंदे, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद पलूस व मित्रमंडळ पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या माध्यमातून पलूस शहरात अनेक महत्त्वाची विकास कामे मार्गी लागली असून त्यांच्या कार्यक्षम नेतृत्वावर विश्वास ठेवत जनतेने काँग्रेस पक्षाला आणि आम्हाला निवडून दिले आहे, असे प्रतिपादन पलूस नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक शहाजी मोरे यांनी केले. पलूस येथील सर्व काँग्रेस पक्षाचे नेते तसेच नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ संजीवनी सुहास पुदाले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या सक्षम नेतृत्वाखाली शहरातील व प्रभागातील जी विकास कामे अद्याप बाकी आहेत ती लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन शहाजी मोरे यांनी दिले. पलूस नगर परिषद प्रभाग क्रमांक 9 मधून चांगल्या मताधिक्याने निवडून दिल्याबद्दल प्रभागातील सर्व नागरिकांचे त्यांनी मनापासून आभार मानले. तसेच आपल्यावर विश्वास ठेवून उमेदवारी दिल्याबद्दल आमदार डॉक्टर विश्वजित कदम, काँग्रेस पक्षाचे सर्व स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांचेही त्यांनी विशेष आभार व्यक्त केले. नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करताना पारदर्शक व विकासाभिमुख कामकाजावर भर देण्यात येईल असे सांगून पलूस शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सदैव तत्पर राहू असा विश्वास नवनिर्वाचित नगरसेवक शहाजी मोरे यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी शहाजी विश्वासराव मोरे, प्रभाग क्रमांक 9मधून नगरसेवकपदी निवडून आलेलो आहे. माझ्या या विजयामध्ये प्रभागातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि सर्व कार्यकर्ते तसेच आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि विश्वजित कदम साहेब आणि पलूसमधील सर्व नेते मंडळी यांचं महत्त्वाचं योगदान आहे. आमच्या प्रभाग क्रमांक 9मध्ये बरीच विकास कामे झालेली आहेत. जी काही प्रलंबित आहेत ते आमदार विश्वजित कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली, सुहास साहेब असतील, वैभव साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी राहिलेली कामं आहेत ती 100% पूर्ण करण्यात मी आश्वासन देतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.